तर जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डिझाईन किती महत्त्वाची आणि डिझाईन कशा बनवल्या पाहिजेत, त्याची प्रॅक्टिस तर तुम्ही करचालच अशी आशा करतो. पण याचबरोबर डिजिटल मार्केटिंग म्हणजे जे ॲट्रॅक्टिव्ह मार्केटिंग आत्तापर्यंत मानली गेलेली, जी की सगळ्यात जास्त इफेक्ट करते आपल्या कस्टमरवरती, ती म्हणजे व्हिडिओ मार्केटिंग. आणि व्हिडिओ बनवता येणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्या बाबतीतच काही मी टिप्स आणि काही ट्रिक्स तुम्हाला आज देणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की व्हिडिओ स्क्रिप्टिंग किती महत्त्वाचे असते आणि व्हिडिओ स्क्रिप्ट बनवताना कोणकोणत्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्याचबरोबर व्हिडिओ मेकिंग किती महत्त्वाचे आहे आणि व्हिडिओ एडिटिंग कशा पद्धतीने केली जाते. तर या सगळ्या गोष्टी आहेत जे मी स्क्रीनवरती तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवेनच. तर स्क्रिप्ट रायटिंगमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याकडं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे, ते पण प्रॉपर आणि कंप्लीट नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. कारण मी बऱ्याच वेळा म्हणतो की नॉलेज नसण्यापेक्षा अर्धवट नॉलेज हे कधीही घातक असतं. त्याच्यामुळे परिपूर्ण नॉलेज आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. कारण आम्ही पण ज्यावेळेस शॉर्ट व्हिडिओज बनवतो, मोठे व्हिडिओज बनवतो, तेव्हा स्क्रिप्टकडं खूप जास्त आमचं लक्ष असतं. तर स्क्रिप्ट रायटिंगमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून सांगतो. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्लॉट. तुम्ही बऱ्याच वेळा हा शब्द ऐकला असेल किंवा शॉर्ट फिल्म बघताना, मूवीज बघताना प्लॉट हा शब्द तुम्ही ऐकला असेल. ह्याच्यामध्ये तुमचे जे कथानक आहेत त्यांची जी रचना आहे ती स्पष्ट असावी. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना इंट्रोडक्शन, त्याचा मध्यांक आणि कन्क्लुजन. म्हणजे तुम्ही स्क्रिप्टची सुरुवात किती ताकदीने होते त्याच्यामध्ये तुमचं पंचेस असणं खूप गरजेचं आहे. ज्याला आपण म्हणतो ना पिक, ज्याला आपण म्हणतो नीच, ज्याला म्हटलं जातं त्या इंस्टाग्रामच्या ह्याच्यामध्ये, ते तुमचं परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून व्हिडिओ चालू झाल्या झाल्यास लोकांनी आपल्या व्हिडिओकडं अट्रॅक्ट झालं पाहिजे. सेम जो मधला पोर्शन आहे त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये जे आपल्याला सांगायचं आहे त्याचा पॉईंट कव्हर होणं खूप गरजेचं आहे आणि त्याच पद्धतीने सुरुवात टॉप लेवलला जाणं खूप गरजेचं आहे. तर स्क्रिप्ट रायटिंगमध्ये हा प्लॉट हा खूप इम्पॉर्टंट असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही जर कॅरेक्टर यूज करणार असाल तर ते कॅरेक्टर तुमच्या व्हिडिओला किंवा तुमच्या प्रोडक्टला, तुमच्या मार्केटिंगच्या स्क्रिप्टला मॅच होणारे असावेत, ॲट्रॅक्टिव्ह कॅरेक्टर असावी, त्याचे उद्दिष्ट परफेक्ट असावे, जेणेकरून ऑब्जेक्टिव्ह बेस आपली स्क्रिप्ट तयार झाली पाहिजे. त्याचबरोबर डायलॉग. आता डायलॉग खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण ज्यावेळेस एखादा ॲक्टर डायलॉग बोलतो त्याच्या डायलॉगमध्ये जर दम असेल तर त्या ॲक्टिंगमध्ये पण दम येऊन जातो. त्यामुळे आपल्याला डायलॉग पण स्पष्ट असणं खूप गरजेचं आहे. त्या डायलॉगमधून त्या व्हिडिओची संकल्पना आपल्याला व्यवस्थित समजली पाहिजे. पुढे गेल्यानंतर थीम गरजेची असते. जो स्क्रिप्ट तुम्ही बनवणार आहात ते कोणत्या थीमनुसार चालणार आहे. जसं म्हणतो ना की जर माझं पुस्तक असेल तर पुस्तकाचे थीम येते ग्रंथालय, वाचक येतात, स्टुडंट येतात, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. तर थीम वाईज आपली स्क्रिप्ट चालणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आता तुम्ही जर व्हिडिओ स्वतः बनवणार असाल तर त्याच्यामध्ये रिव्हिजन्स खूप महत्त्वाचे असतात, कारण जर मोठे व्हिडिओज असतात तर स्वतःच घरी आरशासमोर असेल किंवा आपल्या स्वतःच्या कॅमेरासमोर, मोबाईलच्या कॅमेरासमोर त्याची कंटिन्युअसली रिव्हिजन करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून ज्यावेळेस मेन शूट असतं तिथं आपली गफलत व्हायला नको.
पुढचा पॉईंट त्याच्यामध्ये आहे की फीडबॅक. ज्यावेळेस आपण एखादा व्हिडिओ बनवतो किंवा स्क्रिप्ट बनवतो, तर स्क्रिप्ट इतरांना वाचून देऊन त्या स्क्रिप्टबद्दल फीडबॅक आणि सजेशन घेणं खूप गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस एकदा तुमचं शूट चालू होतं, व्हिडिओ बनवायला सुरुवात होते, त्या स्क्रिप्टवरती काम करायला आपल्याला वेळ मिळत नाही. त्याच्यामध्ये अचानक बदल केला तर सगळ्यांची गडबड होऊन जाते, कारण सगळ्या ॲक्टर्सकडं किंवा जेवढे आपले कॅरेक्टर आहेत त्यांच्याकडे स्क्रिप्ट पोचलेली असते, त्यांची तयारी झालेली असते आणि ऐन टायमाला झालेले बदल हे कधीही आपल्या स्क्रिप्टसाठी, आपल्या व्हिडिओसाठी मी म्हणेन धोकादायकच असतात, सगळं स्पॉईल पण होऊ शकतं. त्यामुळे स्क्रिप्टवरती काम करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि स्क्रिप्ट शक्यतो लिहिलेली असावी, लिखित असावी. जसं म्हणतो ना आपल्याला सवय असते मोबाईलमधली स्क्रिप्ट किंवा काय असतं, जर सगळ्यांच्या हातामध्ये ते स्क्रिप्ट असेल, कॅरेक्टरला व्यवस्थित माहीत असेल की माझा रोल काय आहे, मला काय बोलायचं आहे, किती वेळाचा सीन आहे, ह्या गोष्टी जर क्लिअर असतील तर तुमचा व्हिडिओ मेकिंगचा टायमिंग वाचणार आहे. आणि व्हिडिओ मेकिंगचा टायमिंग वाचल्यानंतर जर तुमचे व्हिडिओ प्रॉपर तयार झाले तर पुढे जाऊन एडिटिंगला जास्त त्रास होणार नाही. म्हणजे एवढा मोठा हा स्क्रिप्टचा रोल असतो. त्यामुळे जो विषय घेतलेला आहे त्याच्या रिसर्च करणं खूप गरजेचं आहे, सर्च करणं खूप गरजेचं आहे. आणि स्क्रिप्ट तुम्ही म्हणसाल की एवढ्या डिटेलमध्ये गोष्टी पाहणं गरजेचे आहे का, तो खूप गरजेचं आहे. कारण आज तुम्ही पाहिलं असेल की आपण मॅक्झिमम व्हिज्युअली जास्त अट्रॅक्ट होतो. म्हणजे एखाद्या गोष्टीची माहिती सांगणं आणि एखादी गोष्टी पाहणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि जर ती गोष्ट पाहायला पण मिळाली आणि ऐकायला पण मिळाली तर जास्त करून कस्टमर आपल्या प्रोडक्टकडं कधी अट्रॅक्ट होत असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तर आज तुम्ही बघता इंस्टाग्राम किती मोठ्या प्रमाणे बूम करतंय, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, ह्याच्यावरचे व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये जातात, व्हायरल होतात आणि लोकांचे बिझनेस रातोरात टॉप लेवलला जाऊन पोहोचत आहेत फक्त व्हिडिओ मार्केटिंगमध्ये. तर स्क्रिप्टवरती डिटेलमध्ये काम करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि याचबरोबर नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण बघूया की व्हिडिओ मेकिंग कशा पद्धतीने.